mycorrhizaचं कल्चर आहे. हा आपल्याला 2 किलो सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. हा 2 किलो उकडलेला बटाटा आहे, तो मिक्सरमध्ये आपण पूर्ण बारीक करून घेतला आहे. हे 100 ग्रॅम mycorrhiza कल्चरचं पॅकेट आहे. हे 2 किलो गुळाचं द्रावण आहे. हा 200 लिटर पाण्यासाठी बॅलर घेतलेला आहे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा कृषी सल्लागार तुषार दिलीप हाके आणि आज आपण इथं आलो आहे गुलछडीच्या एका प्लॉटमध्ये. तिथं आपण त्यांना ट्रीटमेंट सजेस्ट केले आहे. तर ह्यामध्ये आपले जे काही नैसर्गिक संसाधन आहे ते वापरून आपण कल्चर डेव्हलप करत आहे. त्यामध्ये आपल्याला काय काय लागतंय, तर हे mycorrhiza कल्चर आहे. आपल्याकडे 100 ग्रॅमचं mycorrhiza कल्चरचं पॅकेट आहे. त्याचबरोबर आपण 2 किलो उकडलेला बटाटा घेतला आहे. पूर्ण साल काढून उकडून बटाटा स्मॅश केलेला आहे मिक्सरच्या साहाय्याने. त्याचबरोबर 2 किलो गुळाचं द्रावण घेतलेलं आहे, ते आपण पूर्णपणे पाण्यात गुळ विरघळवलेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, हे गुळाचं द्रावण आहे. हा 2 किलो बटाटा आहे जो उकडलेला आहे. त्याचबरोबर हे mycorrhizaचं 100 ग्रॅम कल्चर आहे. आता सगळ्यात प्रथम आपण हे जे कल्चर बनवणार आहे ते 100 लिटर पाण्यासाठी बनवणार आहे. तिथं 100 लिटरचा बॅलर आहे, त्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. तर प्रथमतः आपण जे गुळाचं द्रावण केलेलं आहे ते आपण बॅलरमध्ये ओतूयात. हे 2 किलो गुळाचं द्रावण आहे आणि ते आपण पाण्यात प्रॉपर पद्धतीने मिक्सअप करत आहे. 100 लिटर पाण्यामध्ये साधारणपणे 2 किलो आपण गुळ विरघळवला आहे. त्यानंतर हा उकडलेला बटाटा आहे तो आपल्याला ड्रम मध्ये टाकायचा आहे.
बटाटा टाकल्यानंतर हे जे द्रावण आहे कल्चर, ते आपल्याला कल्चर टाकायचं आहे. हे 100 ग्रॅम आपण कल्चर ह्यामध्ये टाकलेलं आहे. आणि कल्चर टाकल्यानंतर काठीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने जो बटाटा आहे तो आपल्याला पूर्ण मिक्सअप करायचा आहे. मिक्सअप करताना घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरेल त्या दिशेने आपल्याला द्रावण पूर्ण ढवळायचं आहे. दोन मिनिटं ढवळल्यानंतर हे द्रावण तयार झालेलं आहे आणि आपल्याला फडक्याच्या साहाय्याने हे बांधून ठेवायचं आहे. 8 ते 10 दिवसामध्ये ह्याचं पूर्णपणे द्रावण तयार होणार आहे आणि ते आपण ह्या गुलछडीसाठी सोडणार आहोत. Thank you.